नमस्कार, sakhi Collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. आज आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे पेपर कटिंग केली होती चौतीस साईज कटोरीची, त्या कटोरीचा आज आपण स्टिचिंग शिकणार आहोत. कशी करायची ते शिलाई आणि पेपर कटिंग कशी वरतून blouse कसं शिवायचं हे पाहणार आहोत. आता बघा, इथं साधा blouse असल्यामुळे दीड इंचाची पट्टी आपल्याला फोल्ड करायला सोडावी लागते, तर ती आपण दीड इंचाची पट्टी फोल्ड करण्यासाठी खालची खाली आपण सोडणार आहोत आणि नंतर मार्किंग करायची आहे. आता हे वर मी मशीनवरतीच कटिंग करत आहे म्हणून तुम्हाला मी एक एक पार्ट ठेवून असं कटिंग करून दाखवत आहे. हे जर खाली जमिनीवर ठेवलं तर पूर्ण आपले पेपर मार्किंग करून कटिंग करता आली असती, पण मी हे तुम्हाला मशीनवर दाखवत आहे म्हणून पहिले बाही कट करून घेतलेली आहे. आता बघा, हा पेपर साईडला ठेवून पहिले समोरचा जो भाग आहे तिथं आपण मार्किंग करून घेऊयात, म्हणजे आपल्याला नंतर जोडायला सोपं जातं. आता हा व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून यामध्ये मी दोन पार्ट बनवत आहे. हा पार्ट एकचा आपला शिलाई आणि पार्ट दोनचा म्हणजे पाठीमागचा भाग कसा जोडायचा, बाही कशी जोडायची याची मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कटोरी कशा प्रकारे जोडायची. आणि दुसरा व्हिडिओ उद्या उद्या येईल, तर तो व्हिडिओ आपल्याला पाठीमागचा भाग बाही जोडायची, फिटिंग कशी करायची हा मी दाखवणार आहे तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये. हा पहिला भाग आपण आता कटोरी कशी जोडायची यामध्ये पाहून घेऊयात. आता ही मार्किंग पूर्ण पेपर ठेवून मी करून घेतली होती, त्या त्यानुसार आता मी हे कटिंग करून घेत आहे. जशी आपण पेपर कटिंग केली होती सेम तशीच आपण मार्किंग करून कटिंग करून घेत आहोत. मी कटोरी blouse दोन प्रकारे कट करत असते, तर हे पेपर कटिंगवरून मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कशी कशा प्रकारे कटिंग करायची ते, आणि दुसरं फक्त कापडावरती कटोरी कशी कट करायची जेणेकरून आपल्याला पेपर लागणार नाही किंवा एखाद्या वेळेस जर आपल्याला कटिंग करायचं अर्जंट आणि आपला जो पेपरच नाही तर आपण कटिंग कशी करायची कटोरीची, तर यासाठी फक्त कापडावरती पण कटिंग करता येतं, तर ती कशी करायची ते आपण नंतर पाहूयात. आता सुरुवातीला आपण ही फक्त पेपर कटिंग कशी करायची यावरून कटोरी कशी शिवायची, आपल्याला कटोरी blouse कसा शिवायचा हे पाहणार आहोत आपण. आता हा blouse पूर्ण कटिंग झालेला आहे, जे मेन पार्ट आहे ते पूर्ण झालेले आहेत. आता ह्या चार क्रॉसपट्ट्या लागतात म्हणून दोन मी अस्तरच्या काढलेल्या आहेत आणि हे उरलेलं कापड आहे यामध्ये आता आपल्याला गळ्याची पट्टी, पाठीची पट्टी, हुकपट्टी, काचपट्टी सगळं काढायचं आहे यामध्ये. तर प्रथम मी काय करते, तिरकस गळ्याच्या पट्ट्या काढून घेते, कारण गळ्याच्या पट्ट्या थोड्या जास्त लागतात, तीन ते चार आपल्याला गळ्याच्या पट्ट्या लागतात म्हणून पहिले या कापडामध्ये अशा प्रकारे तिरकस गळ्याच्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत.
त्यानंतर पाठीचा जो भाग निघतो, जो पाठीचा गळ्याचा भाग निघतो त्यामध्ये पाठीची पट्टी आपल्याला काढता येते. आणि यामध्ये आता मी ही हुक लावण्यासाठी पट्टी काढलेली आहे आणि इथं कापड उरलेलं आहे. तर या कापडामध्ये आपण काय करूयात, कशालाही पट्टी लागते म्हणून ही पट्टी एक्स्ट्रा काढून घेऊयात. आता अशा प्रकारे आपला हा पूर्ण blouse कटिंग करून झालेला आहे. आता हे भाग मी बटन पट्टी लावण्यासाठी करते. आता काय करूयात आपण, ही कटोरी जोडून घेऊयात. आता प्रथम काय करूयात आपण, हे कापड सरळ ठेवून घेऊयात आणि कोणत्या भागाला कोणती कटोरी जोडतात ते पाहून कटोरी जोडायला घेऊयात. आता आता बघा, हे पाव इंचावरती मोठा भाग आहे, तर थोडासा किंचित दोन पॉईंट म्हणजे पाव इंच वरच्या दिशेला सोडून आपण ही कटोरी जोडून घेणार आहोत. आणि कटोरी जोडता वेळी कोणताही भाग जास्त ओढायचा नाही, ना खालचा भाग ना कटोरीचा भाग जास्त ओढायचा नाही, म्हणजे एकसारखा शिवत राहिला हळूहळू की आपली कटोरी एकसारखी जोडल्या जाते. आणि कोणत्याही भागाला दोन दोन शिलाई मारायच्या. आता इथं दोन शिलाई मारून घेतल्यात. बघा अशा प्रकारे आपली कटोरी जोडून झालेली आहे. आता हे दोन भाग एकत्र करायचे आणि इथं आता आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. असा आडवा दीड इंच आणि उभा तीन इंच अशा प्रकारे आपला टक्स पॉईंट निघालेला आहे. अशी तिरकी रेषा मारून आपल्याला हा टक्स आता जोडून घ्यायचा आहे. आता ही कटोरी जोडलेली आहे. आता इथं आपण क्रॉसपट्टी जोडूयात. तर क्रॉसपट्टी आपल्याला पहिले आतल्या साईडनं जोडून घ्यायची आहे, कारण हा साधा blouse आहे, वरतून क्रॉसपट्टी आपण जोडू नये. कापड पण नरम आहे, एकदम चांगली आपली क्रॉसपट्टी जोडल्या जाईल. आता या अस्तरचा कपडा मी उलट दिशेला ठेवला आहे आणि त्याखाली कटोरीचा भाग ठेवलेला आहे. आणि ही उलट दिशेला क्रॉसपट्टी ठेवून आता दोन क्रॉसपट्ट्या आणि एक कटोरीचा भाग असे आपण तीन पार्ट जोडत आहोत एकत्र. क्रॉसपट्ट्या दोन ते तीन प्रकारे लावता येतात, पण हे साधा blouse असल्यामुळे क्रॉसपट्ट्याच्या दोन्ही शिलाई आतल्या साईडला जाव्या म्हणून मी अशा प्रकारे क्रॉसपट्टी जोडत आहे. तर बघा खूप सोपी पद्धत आहे ही. आता काय करायचं, आता हे दोन्ही भाग आपण सरळ करून पाहूयात पहिले, जेणेकरून क्रॉसपट्टी आपली क्रॉस येणार नाही किंवा थोडीशी अशी तिरकस वगैरे होऊ शकते, म्हणून पहिले हे दोन भाग असे सरळ करून घ्यायचे. असं उरलेलं एक्स्ट्राचं कापड आहे ते पण कट करून घ्यायचं आणि मग आतल्या बाजूनं क्रॉसपट्टी जोडायला घ्यायची. ती अशा प्रकारे बघा आतला भाग मी फोल्ड करून आतमध्ये सोडलेला आहे आणि त्यावरून ह्या दोन्ही भाग आपण जोडून घेत आहोत. तर ही क्रॉसपट्टी जोडण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. बघा आता हे आतला भाग आता आपण अशा प्रकारे बाहेरच्या साईडला ओढून घेऊयात.
पूर्ण भाग बाहेरच्या साईडला ओढून घ्यायचा आणि बघायचं ही क्रॉसपट्टी ति तिरकी वगैरे तर झालेली नाही ना, कारण एक्स्ट्रा कापड होतं ते कट केलं आपण, तिरकी होणारच नाही. आता दुसरा भाग जोडून घेऊयात क्रॉ कटोरीचा. आता हे खालच्या दिशेनं भाग मी जोडून घेत आहे. आता इथं दोन्ही भाग सरळ ठेवलेले आहेत एकसारखे आणि अशा प्रकारे हळूहळू मी जोडून घेत आहे. इथंही दोन शिलाई मारून घ्यायच्या. कपडा आत वगैरे येतोय का हे लक्षात ठेवायचं. आता दोन्ही भाग एकत्र करून परत आपल्याला टक्स पॉईंट काढून घ्यायचा आहे कटोरीचा. तुम्ही मोजून काढून घेऊ शकता. आता इथं आपल्याला परत क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर दुसऱ्या भागाला कशी क्रॉस क्रॉसपट्टी जोडायची ते बघा. आता सर्वात पहिले काय करायचं, जे आपला ब्लाऊजचा मेन कपडा आहे तो उलट दिशेला ठेवायचा, त्यानंतर कटोरीचा भाग उलट दिशेला ठेवायचा आणि वरतून अस्तरचा भाग ठेवून कटोरीचा जो पॉईंट आहे तो दुमडून घ्यायचा. कटोरी जी गोलाई आहे ती पण आतल्या साईडला दुमडून घ्यायची. असं केल्यानं फिनिशिंग खूप छान येते आणि दोन्ही साईडला आपल्याला सेम अशीच पद्धत वापरायची आहे, जेणेकरून ब्लाऊजला फिनिशिंग छान येणार आहे आपल्या. आता परत चेक करायचं की दोन्ही क्रॉसपट्ट्या एकसारख्या आहेत का ते, नसतील तर कट कट करून सरळ करून घ्यायच्या, म्हणजे तिरकस येणार नाही क्रॉसपट्टी आपली. आता हे कापड आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आणि परत दोन भाग पहिल्यासारखे जोडून घ्यायचे. मैत्रिणींनो, हे एक जरी व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित आणि समजून जर पाहिला तर तुम्हाला कटोरी blouse शिवताना कोणत्याही अडचणी येणार नाहीत. याचा दुसरा भागही मी दुसऱ्या दिवशी लगेच अपलोड करणार आहे, त्यामुळे हा एक भाग बघून घ्या. जी कटोरीचा समोरचा भाग जोडायचा असतो तो कशा प्रकारे जोडतो हे आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि पाठीमागचा भाग आणि फिटिंग बाही कशी जोडायची तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आता इथं मी आपल्याला हुकाला गरं करायची ती पट्टी अडीच इंचाची घेतली आणि हुक लावण्यासाठी पट्टी दीड इंचाची घेऊन अशा प्रकारे जोडून घेत आहे. तर माझ्या कस्टमरला हुकाची जी पट्टी आहे ती डाव्या साईडला पाहिजे आहे, कोणाकोणाला उजव्या साईडला ही पट्टी हवी असते, तर ते पहिले तुम्ही मापाच्या ब्लाऊजवरून पाहून ही पट्टी जोडू शकता. कोणाला उजवी साईड हुक लावण्यासाठी सोपं जातं तर कोणाला डावी साईड सोपं जातं, त्यामुळे कस्टमरच्या चॉईसनुसार आपल्याला ही पट्टी जोडावी लागते.
माझ्याकडे असे बरेच कस्टमर आहेत की ही पट्टी उजव्या साईडला पण जोडा म्हणून सांगतात, तर मी त्यांच्या इच्छेनुसार मी ही पट्टी जोडून देत असते. तर तुमच्या बाबतीतही असं होतं का हे मला कमेंट करून सांगा. आता ही झाली आपली हुकपट्टी जोडून. आता आपण काय करूयात, मापाचा blouse आहे त्याचं माप घेऊन आपण ही हुकपट्टी चेक करूयात किती आहे ते, आणि गळाही चेक करून घ्यायचा. आणि इथं गळ्याला जसा कस्टमरच्या ब्लाऊजला गोलाकार दिलेला आहे सेम आपण तसाच देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून कोणतीही तक्रार येणार नाही. आणि पट्टी जर मोठी झाली तर गळा वरच्या साईडला आपल्या आवळला जातो, त्यामुळे जसा मापाचा blouse आहे तसाच आपण हाही blouse शिवायचा असतो, त्यामुळे गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता इथं आपल्याला हुकाला घरं करायचेत, तर ते उजव्या साईडला करायचेत म्हणून मी हा भाग उलट ठेवलेला आहे आणि जी पट्टी आहे ती पण उलट ठेवून पहिले एक शिलाई मारून घेते आणि नंतर दोन्ही भाग सरळ करून मग ती पट्टी एक साईड दुमडून घ्यायची आणि मग आपल्याला हुकाचे घरं करून घ्यायचे आहेत. आता ही पट्टी सरळ करून घ्यायची. आता इथं जॉईंट लावलेला आहे मी, त्यामुळे तसं दिसते. एक साईड दुमडून घ्यायचा, परत एकदा दुमडून त्यावरती मध्यभागी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला हुक लावायसाठी थोडीशी जागा ठेवायची असते म्हणून ही मध्यभागी शिलाई येऊ द्यायची. आणि नंतर दुसरी जी आपण शिलाई मारतो ती हुकाची घरं करण्यासाठी, तर ती आपण नंतर जेव्हा आपण पायपिंग करतो तेव्हा ती पट्टी आपल्याला हुकं लावून घरं ला हुकाचे घरं करून घ्यायचे असतात. आता हे जसा पहिला भाग आपण कट केलेला आहे सेम तसाच मार्किंग करून घ्यायचा आणि मग कट करून घ्यायचा, म्हणजे म्हणजे दोन्ही गळ्याचे भाग आणि दोन्ही पट्ट्या आपल्या ज्या हुकपट्टी आणि घरपट्टी एकसारखी येऊन जाईल. हे बघा अशा प्रकारे. आता एवढं तुम्हाला समजलंच असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि यातून तुम्हाला काही शिकायला भेटलं का, तर हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता ह्याचाच राहिलेला दुसरा पार्ट, हा भाग भाग जरा मोठा होतोय म्हणून मी दुसरा पार्ट वेगळा बनवलेला आहे, तर ते उद्याला अपलोड करते. धन्यवाद.